पुढे जाऊन त्याचा ऍक्सिडेंट होईल.
काय झालं रंबे?
आई गं, कोण आडवं गेलं काय नो, पडली मी.
अरे, काय झालं? उचलता ना का आता?
उठत आहे ना.
चल चल, तुला घरी नेऊन सोडितो, चल चल.
आई गं.
चलता येईल का? चल.
अय्यो, चलताच येईना. आई गं, लय दुखतोय हो. आता पुढचे काम कसं करणार? लय म्हणजे लय त्रास होतोय मला पायाला.
तू नको कामाची काळजी करू, तुला कामाला मी मदत करतो. सगळे काम तुझे.
काय?
सगळे कामाला मी मदत करतो.
पण या पायाचं काय करू?
लयच मुरगाळा काय पाहू.
अय्यो.
अरे देवा, लयच मुरगाळायला दिसतोय. थोडा चोळून देऊ का?
थोडं हळूच हळूच.
लयच मुरगाळा आहे, लयच मुरगाळा आहे हो.
ऐका ना, काय करा ना, तुम्ही ना ते तुमची तेलाची बाटली घ्या.
कुठे आहे तेलाची बाटली?
त्याने थोडा त्रास कमी होईल.
कुठे आहे तेलाची बाटली?
तिथे ठेवलेली आहे. ऐक.
गेला या पाप्याच्या लयच बाहेरच निघाला राव, डायरेक्ट भिडला आतमध्ये आणि मग बसला हातावर हात मध्ये.
लयच त्रास होतो काय?
लय त्रास होतोय, काहीतरी करा तुम्ही.
राहू पापे, जीव घेऊन राहू रांब्याचा. याला ना रंगी हातच पकडून देतो नाही. वहिनीने सांगितलं ना तिथून पुढं मला इथं लय कसतरी व्हायला लागला, आता मला दम नाही निघाला.
पप्पे भाऊजी, मला डॉक्टरकडे घेऊन चला. लय त्रास होतोय, त्रासच सहन होईना मला. आई गं.
दवाखान्यातच जायचं का मग?
आ,
आता मी गाडी घेऊन येतो कोणाच तरी, मग जाऊ दवाखान्यात आपण. हा, तोवर आराम करतो, तोवर आराम कर, आराम करतो वर. मी आलो गाडी घेऊन, गाडी घेऊन येतो तोवर. हा.
हा, पटकन या.
हा.
आई. आई गं.
काय बाई, घरातले काम, बाहेरचे काम, नुसतं जीव वैतागून गेलाय कामाने तर.
अहो वहिनी, घात झाला, घातला नाही का? घात झाला.
काय झालं?
ते आपलं पापा नाही का?
अयो, असं कसं काय झालं भाऊजी? अहो? आता मी कोणाच्या तोंडाकडे
असं काय झालं बाया?
कुठे जावा बरं होता ना, काय केलं ग तो बाया? आता काय करू? कसं करू बाई?
आता हे कुणाकडे बघून जगायचं आता?
आता काय जाऊ, आता कुठं जावा, कुठं पावा बाया? गप ना बाई, गप.
आधीच तुम्हाला एकूण सांगितलं, कसं कसं झालं आता?
काय करू मी?
कसं जगायचं मी?
असं केलं बाई आता ग, अवघड झालं ग बाया.
कुणाला बघून जगायचं?
गप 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 बाई, गप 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 गप. चिमणे, काय केलं बाई?
आत्या!
बाई, अरे गप ना, गप नाही इथे.
आय डांगरे, थांब.
काय केलं?
त्याला काय नाही झालं.
काय काय नाही केलं लेकराला.
थांबा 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 आता एक मिनिट.
ते काय मिळालं बिलं नाही दिवस एवढ्या वाढायला लागले लगेच.
मग तुम्ही काय म्हणत होता मला इथं येऊन?
मग तुम्ही ऐकून ते घ्यायला पाहिजे. ते गेला रंबेच्या घरी तिकडे.
काय काय म्हणा तुम्ही?
ते रंबेच्या घरी गेलाय, फार हातातून गेला बाप्या. जे नाही ते ते बर काय काय ऐकलं मी, काय काय बघितलं माहिती का तुम्हाला?
तुम्ही असं नीट सांगायचं ना.
मग तुम्ही लागले रडायला, मी काय करणार? ही डंगरीत आम्हाला.
आता हे काय ते थकलं त्यांचं काय हो?
तुम्हाला बघायचं का तिकडे?
चला बरं बघू द्या मला काय ते.
चला. तुम्ही तर लई फार गोगल गायचे तुम्ही तिकडे.
चला भाऊजी.
माझ्या रंबेचा जीव जाईन माहिती का?
काय काय म्हणते माणूस, काय कळणार ना काय नाही, उगाच आणलंय बडीत बडीत इथं.
चला लवकर. ते
कुठं इथं गेटला तर लॉक लावले, कशाला आले तुम्ही मला इथं? सारखं जरा बघू द्या, आहेत का कुठे?
अहो कुलूप लावलंय ते.
मग कशाला आले तुम्ही मला इथं?
इथंच तर होते ते.
काय वहिनी, बरं आहे का?
मला कुठं धार पडली बाबा, मी मस्त चांगली आहे.
पाय मुरगळला होता ना तुमचा?
कुठं माझा पाय बरोबर आहे? मस्त चांगला आहे माझा पाय.
अहो तुम्हाला तेच सांगू राहिलो, पप्पू माझ्याकडे आलता, तो म्हणला माझ्या बायकोचा पाय मुरगळलाय, मला गाडी दे. त्याला मी सरपंचाची गाडी दिली.
अरे वा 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 वा. बघितलं का युद्ध किती मोठं झालंय वहिनी? पर जखमींना दवाखान्यात न्यायची वारी आली.
युद्ध?
त्या माईला कसलं युद्ध?
तुम्हाला नाही कळायचं ते. तुम्हाला नाही कळायचं, मी कानाने बघितलं माझ्या युद्ध मी. पर दवाखान्यात जखमींना एवढं युद्ध कुठं खेळायचं असतं का?
काय चाललंय माझं ह्यांचं काय घोळ कळना बाबा.
काय युद्ध आणि काय?
ती कुठं मला दाखव बरं, चला. काय गोड मंगा धरते मग चला बरं जरा बघू द्या कुठं आहे ती.
चल चला चला, दवाखान्यात चला तुम्ही.